कायद्याच्या दृष्टिकोनातून केवळ सह्यांचं पत्र देऊन चालत नाही, तर आमदारांची परेड राज्यपालांसमोर झाली पाहिजे. परंतु पात्र अपात्रतेचा हा गोंधळ जो आहे तो सर्वोच्च न्यायालयात पाहिल्यानंतर अनेक लोकांची हिंमत वाढलेली आहे की सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना काही न्यायिक चुका केलेल्या आहेत. सेना आणि राष्ट्रवादी याच्यामध्ये जी काही फूट पडलेली आहे त्याच्यात एक समान धागा आहे, तो म्हणजे स्वार्थी राजकारणासाठी ही फूट पडलेली आहे. अजितदादांसोबत साधारणतः सुरुवातीला सांगण्यात आलं की पंचवीस जण गेलेले आहेत, तीस जण गेलेले आहेत, पस्तीस जण, आणि असा आकडा वाढत गेलेला आहे. आणि त्यांनी हे पुन्हा हे सुद्धा सांगितलं की राज्यपालांकडे सपोर्ट करणारा, पाठिंबा देणाऱ्या आमदारांच्या सह्यांचं पत्र अजितदादांनी दिलेलं आहे. परंतु कायद्याच्या दृष्टिकोनातून केवळ सह्यांचं पत्र देऊन चालत नाही, तर आमदारांची परेड राज्यपालांसमोर झाली पाहिजे. त्यांनी त्या स्वतःच्या सह्या असं आयडेंटिफाय केलं पाहिजे की आम्हीच या सह्या केल्या आणि आम्ही अजितदादांना पाठिंबा देत आहे, तर ते अजितदादांसोबत आहे असं गृहीत धरण्यात येईल. त्यामुळे आत्ताच आपण घाईनी हे सगळेजण अजितदादांसोबत आहे असं म्हणू शकत नाही. जे नऊ मंत्री आहेत त्या त्या संदर्भात त्यामुळेच लगेच एक कारवाई म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे की यांना अपात्र करण्याच्या नोटिसेस आम्ही इश्यू करत आहे आणि त्यामुळे ते अपात्र ठरू शकतात. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला एकनाथ शिंदेच्या बंडामुळे माहीत झालेलं आहे की दहाव्या शेड्यूलच्या टू वन ए नुसार पक्षविरोधी कारवाई जो कोणी करत असेल तो अपात्र ठरतो. परंतु पात्र अपात्रतेचा हा गोंधळ जो आहे तो सर्वोच्च न्यायालयात पाहिल्यानंतर अनेक लोकांची हिंमत वाढलेली आहे आणि ते पात्र अपात्रतेचा कोणताही विचार न करता राजकारण आपलं रेटून नेत आहेत असं चित्र जे आहे ते असंवैधानिकता निर्माण करणार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण हे नक्कीच विचारात घेतलं पाहिजे की सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना काही न्यायिक चुका केलेल्या आहेत. म्हणजे सर्वप्रथम जे व्हॅकेशन बेंच होतं त्यांनी अपात्रतेच्या नोटीसला मुदतवाढ दिली आणि त्या मुदतवाढीनंतर तोपर्यंत म्हणणं द्यायला पाहिजे होतं अपात्र ठरलेल्या लोकांनी, ते अजूनही स्पष्टीकरण एकनाथ शिंदे गटाच्या कोणी दिलेलं नाही आहे. त्यानंतर अशा अनेक न्यायिक चुका ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातल्या सुद्धा आहेत, त्यामुळे पात्र अपात्रतेला न घाबरता राजकीय स्वार्थासाठी आपण काही करू शकतो अशा प्रकारची एक अनिती ही प्रस्थापित होताना दिसते आणि हा नवीन पायंडा अत्यंत घातक आहे हे अजितदादांच्या बंडामुळे दिसलेलं आहे. आता अर्थातच हे बंड आहे की राष्ट्रवादींच्या अंतर्गत काही ठरवून हे करण्यात आलेलं आहे हे सुद्धा लोकांमध्ये बोललं जातं, त्याचं स्पष्टीकरण आपल्याला पुढच्या येत्या दोन तीन दिवसामध्ये दिसेल. परंतु आता अपात्रतेची जी नोटीस जयंत पाटलांनी दिलेली आहे आणि त्याच्या संदर्भातली माहिती विधानसभा अध्यक्षांना कळवलेली आहे, त्याच्यावर विधानसभा अध्यक्ष हे जे नऊ जण म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यासह आठ जण जे मंत्री पदाची शपथ घेऊन आता तिथे बसलेले आहेत त्यांना कारणे दाखवा नोटीस देतील, त्यांना स्पष्टीकरण देण्याची ते तरतूद करतील आणि त्यांना सांगतील की तुमचं लेखी स्पष्टीकरण सादर करा. त्या लेखी स्पष्टीकरणानंतर त्या संदर्भातलं दोघांचंही म्हणणं, म्हणजे पक्षाचं म्हणणं आणि जे बंडखोर आहे त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची प्रक्रिया होईल आणि ती ड्यू प्रोसेस झाल्यानंतर त्याच्यावरचा निर्णय होऊ शकतो. सेना आणि राष्ट्रवादी याच्यामध्ये जी काही फूट पडलेली आहे त्याच्यात एक समान धागा आहे, तो म्हणजे स्वार्थी राजकारणासाठी ही फूट पडलेली आहे. हा एक समान धागा आहे. परंतु जर आपण या फूट पडण्याचा दर्जा बघितला तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातर्फे जी फूट पडली होती त्याच्यामध्ये दुसरं एक साम्य आहे की ईडीग्रस्त जे लोक आहेत, म्हणजे ईडीच्या भीतीने, इन्कम टॅक्सच्या चौकशीच्या भीतीने, सीबीआयच्या भीतीने जे लोक एकनाथ शिंदे गटामध्ये गेले किंवा शिवसेना सोडून ते एकनाथ शिंदेसोबत गेले त्यांचं प्रमाण लक्षणीय स्वरूपाचं आपल्याला दिसून आलं. तशाच पद्धतीने आपण आत्ता जे अजितदादांसोबत गेले त्यांच्या मागे सुद्धा इन्कम टॅक्सच्या चौकशा लागलेल्या होत्या, ईडीच्या चौकशा लागलेल्या होत्या, सीबीआयच्या चौकशा होत्या, काही जण तर जेलमध्ये सुद्धा जाऊन आलेले आहेत. आणि त्यामुळे एक साम्य दुसरं आहे की अनेक जण भ्रष्टाचारी असलेले लोक हे भाजपला शरण जात आहेत आणि त्या भाजपच्या राजकारणाला त्याच्यामुळे एक बढावा मिळतो आहे. परंतु जे साम्य नाही ते असं आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत पळून गेलेल्या आमदारांनी ज्या पद्धतीने बंड केलं त्याला ईडी आणि बाकी चौकशी यंत्रणांचा ससेमिरा हे कारण असलं तरी त्यांनी थेट भ्रष्टाचार केलेला आहे असं बोलण्यात आलं होतं. म्हणजे पन्नास खोके ओके वगैरे आपण सगळी भाषा ऐकली. तशा प्रकारचं कोणतंही परसेप्शन सुद्धा साधं हे यांनी पैसे घेऊन भाजपमध्ये गेलेले आहेत असं काही आपल्याला दिसत नाही, पैसे घेऊन बंडखोरी केलेली आहे असं काही दिसत नाही. आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या आमदारांनी बंडखोरी करण्यामध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा नाही, पण एक खूप मोठं व्यापक राजकारण घडवून आणण्याचा कटकारस्थान आहे की काय अशा प्रकारची शंका मात्र नक्की येते.
येस.